कोल्हापूर बाजार समितीच्या सभापतीपदी बाचणी येथील राष्ट्रवादीचे सूर्यकांत पाटील यांची तर उपसभापतीपदी शाहूवाडी तालुक्यातील येळवण जुगाई राजाराम तुकाराम चव्हाण यांची निवड झाली. शहर उपनिबंधक प्रिया दळणार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालकांच्या बैठकीत नूतन सभापती उपसभापतींची निवड करण्यात आली. पाटील हे मंत्री मुश्रीफ यांचे समर्थक तर चव्हाण हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक मानसिंगराव गायकवाड यांचे समर्थक आहेत.
बाजार समितीच्या सभापती उपसभापती निवडीसाठी कोल्हापुरात जिल्हा मध्यवर्ती बँकेत मंत्री मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, माजी आमदार के. पी. पाटील, जिल्हा बँकेचे माजी संचालक गायकवाड, जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांची बैठक झाली. बैठकीत बाजार समितीसाठी सभापती उपसभापतींची नावे निश्चित झाली. नूतन पदाधिकारी निवडीसाठी सोमवारी बाजार समितीत बैठक झाली. तत्पूर्वी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैया माने, गोकुळचे संचालक युवराज पाटील हे नावाचा बंद लखोटा घेऊन बाजार समितीत पोहोचले. सोबत गोकुळचे संचालक प्राध्यापक किसन चौगुले होते. संचालक मंडळाच्या बैठकीत या दोन्ही निवडी बिनविरोध झाल्या. सभापती पदासाठी पाटील यांच्या नावाला संचालक प्रकाश देसाई हे सूचक तर संचालक संदीप वरांडेकर यांनी अनुमोदन दिलं. उपसभापती पदासाठी चव्हाण यांच्या नावाला संचालक सुयोग वाडकर हे सूचक तर संचालक सोनाली पाटील यांनी अनुमोदन दिलं. बैठकीला संचालक भारत पाटील, पैलवान संभाजी पाटील, नंदकुमार वळंजू, कुमार आहुजा, सचिव धनाजी दळवी उपस्थित होते.